नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आज दत्त जयंती. आज दत्त जयंती निमित्ताने पूर्ण आपल्या महाराष्ट्रात, देशात दत्त जयंती साजरी केली जाते. तर तसेच आमच्या घराच्या इथे खाली, मी जिथे राहतो, माझी आई आणि मी जिथे राहतो तिथे खाली दत्त मंदिर आहे. तिथे स आमच्या इथे जत्रा भरते. मग काय, आज आम्ही आलो दत्त मंदिरात. दत्त मंदिर मंदिरात आलो आणि दत्ताचे दर्शन घेतले. आम्हाला काफी प्रसन्न वाटले मंदिरात जाऊन. आम्ही दत्ताचे दर्शन घेतले. बघा दत्त, आम्ही कशा प्रकारे दत्त मंदिर जाऊन दत्ताचे दर्शन घेत आहोत. तर तुम्ही पण बघू शकता की कसे दत्त मंदिरात सज मंदिर सजवले आहे, कसे भजन चालले आहे. बघा मंडळी, तर आम्ही दर खूप निवांतपणे दत्ताचे दर्शन घेतले आणि मग आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शन घेतलं आणि मग मंदिराच्या पाठीमागे आम्ही आता चाललो आहोत. आम्ही मंदिराच्या पाठीमागे मंडळी, मंदिर मंदिराच्या पाठीमागे अशोकचं झाड आहे, त्याचे सुद्धा आम्ही दर्शन घेतले आणि मग तिथे नारळ फोडला. नारळ फोडून अशोक झाडाचे दर्शन घेतले, हात अर्पण केले. दर्शन आम्हाला दर्शन खूप चांगल्या प्रकारे मिळाले. मंदिरात गर्दी पण फार नव्हती. तर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो, तिथे जत्रा लागली होती. तुम्ही बघू शकता मंदिराला कशा प्रकारे सजवण्यात आले आहे. मी आणि माझी आई मंदिर आलो होतो दर्शनासाठी आणि जत्रासोबत जत्राही लागली होती. आम्ही थोडेसे स्वीट देखील खरेदी केले इथे. आम्हाला स्वीट घ्या घ्यावेसे वाटले म्हणून स्वीट खरेदी केले. मग मग मंडळी आम्ही थोडे पुढे आलो, इथे थोडी खरेदी केली, घरगुती सामान थोडं खरेदी केलं आणि मग माझ्या आईला कढई घ्यायची होती. त्या निमित्ताने आम्ही कढईच्या दुकानाकडे आलो. तिथे बाजार लागला होता. बघा माझी आई कढई घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचे कढई होते आणि मग माझ्या आईने कढई घेतली. मोलभाव करत होते पण त्या वाटेल त्या प्र भावामध्ये मिळत नव्हतं. भरपूर वेळ मोलभाव केल्यानंतर मग कढई मिळाली. माझ्या आईने कढई घेतली. मग आम्ही पुढे इथे बाजूलाच कोकण महोत्सव म्हणून चालू होतो चालू होतं, तिथे सुद्धा आम्ही थोडं बघ बघितलं. बघू शकता माझी आई कशा प्रकारे कढई घेत आहे. मग काय कढई घेतली आणि मग आता आम्ही पुढे कोकण महोत्सव आहे, तिथे कोकणी पदार्थ, खाद्यपदार्थ, कोकणी सामानचं विक्री सुरू होती. तिथे आकाश पाळणाही लागला होता. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आकाश पाळणा फिरत आहे. मग काय आम्ही बघितलं आणि आम्ही आता निघालो घरी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.